श्रीपाद श्री वल्लभ चरित्रामृत अध्याय छत्तीसावा हा अध्याय रोज ऐकल्याने किंवा वाचल्याने संसारात सुख समृद्धी नांदते श्रीपाद राजम शरणम प्रपदे वेदांत शर्माचा वृत्तान मातंगीची उपासना मी आणि धर्मगुप्त आम्ही दोघांनी श्रीपाद प्रभूंकडून बक्षीस रूपी मिळालेले पैंजन घेऊन प्रवासास सुरुवात केली रात्रभर त्यांच्या पायातील पैंजनांचा मधुर आवाज आमच्या हृदयात प्रतिध्वनित होत होता हृदयातील अनाहत चक्रात ओंकार अतिप्रयत्नानेच ऐकू येतो असे आम्ही ऐकले होते गतरात्री मात्र ते प्रत्यक्षास अनुभवास आले त्या पैजनांचा मधुर आवाज अगदी राग तालयुक्त संगीतासारखा होता अनाहत चक्रापासून शक्ती इतर चक्रांकडे प्रसारित होत असते त्या शक्तीचा प्रसार होत असताना शरीरातील सर्व नाड्यांतून नूतन शक्तीचा प्रादुर्भाव होत असतो आम्ही चाललो तितका वेळ पैंजनांचा आवाज येत असे आम्ही थांबलो की थांबत असे त्या भागातील शेतात आम्हाला एक आश्रम असल्याचे दिसले त्याच्या बाजूला छोटेसे खेडेगाव असल्यासारखे वाटले गावाच्या सीमेजवळ दलित लोकांची वस्ती होती त्या वस्तीजवळच हा आश्रम होता आम्ही आश्रमाच्या जवळ पोहोचताच पैंजनांचा आवाज थांबला कोणता तरी दिव्य असा अनुभव येणार आणि हीसुद्धा प्रभूंची एक दिव्य लीला मात्र असणार असे आम्हाला वाटले एवढ्यातच त्या आश्रमातून सुमारे साठ वर्षाचे तेजस्वी असे महर्षी बाहेर आले त्यानंतर अंदाजे तीस वर्षे वयाची योगिनी माता बाहेर आली त्या दोघांनी आम्हाला अत्यंत आदराने आश्रमात नेले आणि जलपान झाल्यावर महर्षींनी सांगण्यास सुरुवात केली माझे नाव वेदांत शर्मा आहे खरे पाहता मी पिठिकापूरवासी आहे आता मी बंगारय्या या नावाने ओळखला जात आहे हिचे नाव बंगारम्मा आहे मी जन्मत ब्राह्मण आहे आणि ही स्त्री जन्मतः कुलीन आहे आमच्या घरी मातंगी मातेचे पीठ आहे दशमहाविद्येतील मातंगी माता एक आहे तिचीच आम्ही येथे आराधना करतो हे एकताच माझ्या अंगावर रोमांच उभे राहिले हा ब्राह्मण आणि ती स्त्री हिन कुलातील असे असताना या दोघांचे दाम्पत्य कसे धर्मसंमत झाले असेल असा मला प्रश्न पडला आम्हाला फलमूल आणि कंद भोजनार्थ दिले गेले बंगारय्याने पुढे सांगण्यास सुरुवात केली बाबांनो वशिष्ठ महामुनींना अरुंधतीने लग्न करण्याची विनंती केली तेव्हा मुनींनी एक अट घातली ते म्हणाले मी काही केले तर तिने त्याचा विरोध करू नये त्या गोष्टीला तिने होकार दिला महर्षींनी तिला सात वेळा दग्द केले तरी पण ती काहीच म्हणाली नाही त्यामुळेच तिला अरुंधती हे नाव मिळाले त्यानंतर महर्षींनी तिचा आपली धर्मपत्नी म्हणून स्वीकार केला मी पिठिका असताना माझा तीन वेळा विवाह झाला तिन्ही बायका कैलासवासी झाल्या कुणाचाही संघ लाभला नाही असे कसे माझे खडतर कर्म म्हणून मी अत्यंत दुःखी झालो त्यावर श्रीपाद हास्य करून म्हणाले आजोबा मी तुमच्यासाठी अजून एक नवीन आजी पाहिली आहे विवाह न करताच तिचा धर्मपत्नी म्हणून आपण स्वीकार केल्यास तुम्हाला उत्तम जन्म प्रसाद रूपाने मिळेल बापन्नाचार्युलू हे पिटिकापुरातील ब्राह्मण परिषदेचे अध्यक्ष होते या संबंधात वेदपंडितांची बैठक परिषदेत करावी असे ब्राह्मण समाजाचे मत होते धर्मकर्माच्याविषयी शास्त्रानुसार चर्चा करून निर्णय घ्यावा असे ठरले दूरदूर प्रांतातील पंडितांना आमंत्रणे पाठवली होती कोणाकोणाला बोलवावे हा कार्यभार माझ्यावर सोपवला गेला श्रीपादांनी उपनयन संस्कार झाल्यावर इतर मुलांप्रमाणे वेद केले नाही आजोबाजवळ किंवा त्यांच्या वडिलांसमोर त्यांनी कधीही पाठांतर केले नाही आणि केलेले सांगितले नाही परंतु कोणी परीक्षार्थ काही विचारल्यास श्रीपाद पटकन त्याचे उत्तर सांगत बापन्नाचार्यांचे सर्व वेदांत श्रीपादांना येत होते एवढेच नव्हे तर वेदांत आणि त्यातील रहस्यमय गुढार्थ तर श्रीपादांच्या हातचा मळ होता एकंदरीत श्रीपाद विद्वान पंडितच होते त्यांनासुद्धा परिषदेत बोलावण्याचा निर्णय मी घेतला ब्राह्मणांचा उद्देश वेगळाच होता अप्पल राजूंना आणि बापनाचार्यांना कुळातून बहिष्कृत करावे असा निर्णय ब्राह्मण सभेने दिला त्याची एक प्रत श्री शंकराचार्यांना पाठवली आणि त्यांची अनुमती मिळाल्यावर त्या दोन्ही कुटुंबियांना पिठिकापुरातून हकलून द्यावे असे त्यांच्या मनात होते श्रीपादांनी जेव्हा त्यांच्या मनातले मला सांगितले तेव्हा मी पण त्या ब्राह्मणाकडून झालो कारण ब्राह्मण परिषदेचे अध्यक्षपद मिळवण्याची विचित्र इच्छा माझ्या मनात अंकुरित झाली होती कुल मतभेदाची पर्वा न करता श्रीपाद स्वतंत्रपणे सगळ्यांच्याच घरी जात असत आणि सगळ्यांशी समान वर्तन करीत पिटिकापुरात बंगरय्या आणि बंगारम्मा हे दाम्पत्य राहत होते त्यांना श्रीपादांना भेटावयाची त्यांच्याशी बोलावयाची उत्कट इच्छा होती श्रीपादांनी मला कातड्याच्या पादुका हव्या आहेत अशी इच्छा प्रकट केली तेव्हा त्यांचे वय चौदा वर्षाचे होते ब्राह्मणांनी लाकडी पादुका वापराव्यात कातड्याच्या वापरू नयेत असे घरातील मोठ्यांनी सांगितले हा विषय उडत उडत त्या चांभार दांपत्याच्या घरी पोहोचला श्रीपादांना कातड्याच्या पादुका समर्पित करून जीवनाचे सार्थक करावे असा निश्चय त्या दाम्पत्याने केला तितक्यात त्यांच्या घरात श्रीपाद श्रीवल्लभ प्रकट झाले त्यांच्या दिव्य चरणांचे मोजमाप घेण्यात आले बंगरम्मा म्हणाली महाप्रभो माझेच कातडे काढून त्यांची चप्पल शिवून द्यावी असे माझ्या मनात आहे त्यावर श्रीपाद श्रीवल्लभांनी मंद हास्य केले आणि अंतर्धान पावले आमच्या घरी एक चांगली गाय होती तिला असाध्य रोग जडला आणि त्यातच ती मरण पावली त्या मरण पावलेल्या पावले गायीचे कातडे काढून त्यास शुद्ध करून त्याच्या श्रीपाद प्रभूंना देण्यास तयार केल्या गेल्या ठरल्याप्रमाणे वेदपंडितांची बैठक भरली चर्चा सुरू झाली चर्चेचा मुख्य विषय आदिशंकरांचा काशीमध्ये झालेला मंडन मिश्राबरोबरचा वादविवाद हा होता वादविवादात स्वत उभय भारती देवीला सुद्धा जिंकले तर परीक्षा पूर्ण होईल असे भारती देवी म्हणाली कामशास्त्र या विषयावर उभय भारतीने प्रश्न विचारला त्या शास्त्रात आदिशंकराचे ज्ञान शून्यच होते त्यासाठी सहा महिन्यांचा अवधी त्यांनी मागितला आपण धर्माविरुद्ध न जाता कामशास्त्राचे ज्ञान मिळवावे असा विचार शंकराचार्यांनी केला त्याचवेळी राज्यातील महाराजाचा देहांत झाला होता आदिशंकरांनी परकाया प्रवेशविद्येचा वापर केला आणि त्या राजाच्या शरीरात त्यांनी सूक्ष्म शरीराने प्रवेश केला त्यांची भौतिक काळ्या सांभाळून ठेवली काही अतिमहत्वाचे सांगावयाचे असेल तर राजप्रसादाजवळ येऊन सांकेतिक भाषेने मला सांगावे असा श्री शंकराचार्यांनी आपल्या शिष्यास आदेश दिला महाराणीला आपल्या महाराजात काहीतरी बदल नवीन पण जाणवले एखाद्या महापुरुषाच्या आत्म्याचा प्रवेश तिच्या पतीच्या शरीरात झालेला आहे हे तिने ओळखले मरण पावलेल्या तिच्या पतीच्या शरीरात प्राणमय जगतातील चैतन्यास आकर्षित करून राजा राणींच्या दाम्पत्य सुखाचा अनुभव तो दिव्यात्मा केवळ साक्षभावानेच बघून ज्ञान मिळवत आहे असे सुद्धा त्या राणीला समजले जोपर्यंत त्या दिव्यात्म्याचे वास्तव्य माझ्या पतीच्या शरीरात आहे तोपर्यंत त्यांचे प्राण त्याच्या शरीरात राहतील हे तिने ओळखले तिने आदेश दिला की नगरात तह न केलेले मृत शरीर असल्यास त्या शरीराचे दहन करावे शंकराचार्यांचे शरीर दहन करण्यास नेण्यात आले तेव्हा शिष्यगणांनी त्वरित राजवेशात असलेल्या शंकरांना सांकेतिक भाषेत हा विषय सूचित करण्याचा प्रयत्न केला परंतु उशीर झाला होता अग्नीत जळालेले हात पाय श्री लक्ष्मी नरसिंहाच्या कृपाकटाक्षाने आदी शंकरांनी परत मिळवले ब्राह्मण परिषदेत श्रीपादांचा अद्भुत संवाद श्रीपादांनी परिषदेला प्रश्न केला आत्मा हा एका शरीरातून एका वेळेस ते शरीर सोडल्यानंतरच दुसऱ्या शरीरात प्रवेश करू शकतो असे तुम्ही सांगता पण मी तुम्हाला एक प्रश्न विचारतो आत्मा एकाच वेळी तीन चार शरीरातून तीन चार जन्मांचे कर्मफळासहित अनुभव घेऊ शकतो का हा फार जटिल विषय आहे आजपर्यंत अशा रीतीचे झाल्याचे पुरावे नाहीत असे उत्तर परिषदेने दिले श्रीपाद प्रभू परिषदेस उद्देशून म्हणाले पूर्वी असे झाले आहे परंतु तुम्हाला ते माहीत नाही शापामुळेच देवेंद्राला पाच पांडवांचा जन्म घ्यावा लागला आणि शचीदेवीला द्रौपदीच्या रूपाने जन्म घ्यावा लागला तिला पांडवांची पत्नी व्हावे लागले शची पुरंदरांनी भूमीवर जन्म घेतला तरी त्यांचे मूलतत्व स्वर्गात नक्कीच होते द्रौपदीचे शय्या सुख केवळ अर्जुनालाच मिळाले मंत्रांग विषयांवर ती धर्मराजाबरोबर चर्चा करीत असे भीमास मातेसारखे रुचकर भोजन करून देत असे नकुलास ती लक्ष्मी स्वरूपीनी दिसे सहदेवास भूत भविष्य वर्तमान काळाचे ज्ञान होते त्यामुळे पुढे घडणाऱ्या घटना लवकर लवकर घडून क्षेत्रसंग्राम लवकर संपावा अशी इच्छा तो दर्शवत असे त्यामुळे भूमातेपेक्षाही जास्त सहनशील वृत्तीने ती त्यांच्याबरोबर वागत असे देवताधर्म मनुष्यधर्म आणि धर्म हे वेगवेगळे असतात त्या सर्वांना एकत्रित मिसळू नये त्यावर मी म्हणालो पुराण काळात अशा अनेक आश्चर्याच्या गोष्टी घडल्या असतील परंतु प्रस्तुत काळात तसे काही घडत नाही श्रीपादांची तीक्ष्ण दृष्टी माझ्यावर पडली ते म्हणाले तुझा तीन स्त्रियांबरोबर विवाह झाला त्या तिन्ही स्त्रिया मरण पावल्या तिघींना तीन वेगवेगळे आत्मे होते का नसेल तर एकच आत्मा होता का पुरुषांनी तीन स्त्रियांशी विवाह करणे धर्मसंमत आहे पण एका स्त्रीने तीन पुरुषांशी विवाह करणे धर्मसंमत आहे का खरे पाहता आत्मा म्हणजे काय दाम्पत्य धर्म म्हणजे काय तेवढ्यात मी म्हणालो पुरुष कितीही स्त्रियांबरोबर विवाह करू शकतो पण स्त्रीला मात्र तो हक्क नाही श्रीपाद प्रभू म्हणाले ओ हो तू जगनियंतापेक्षा मोठा आहेस का मंदोदरी पतिव्रत्याच्या गुणासाठी प्रसिद्ध होती ती वालीची पत्नी असताना तिचे शरीरानु वेगळे होते रावणाची पत्नी असताना तिचे शरीरानु वेगळे होते विभीषणाची पत्नी असतानाचे शरीरानु वेगळे होते निर्विकार असल्याने कोणत्याही गुणांशी त्याचा संगम नसतो म्हणूनच आत्मा नित्यनिर्विकार सत्ययुक्त शुद्ध आणि अत्यंत पवित्र आहे तमोगुणी रावणाबरोबर त्याला अनुसरूनच मंदोदरीने व्यवहार केला विभीषणाबरोबर असताना तिने सत्वगुण प्रदान होऊन जबाबदारी पार पाडली मी निरुत्तर झालो पण थोडा वेळ विचार करून म्हणालो तुम्ही सांगितलेल्या गोष्टीचा स्वीकार केला तर बहुपतित्वा स्वीकारावे लागेल यावर श्रीपाद म्हणाले हे कलियुग आहे येथे कितीतरी निरनिराळ्या अवांतर जातीचा आविर्भाव होत असतो पशुपक्षी वृक्ष रुमी कीटक मानवजन्मास येत आहेत त्यांच्या त्यांच्या स्वभावानुसार निरनिराळी नाते जुळत आहेत धर्मविरुद्ध नाते जुळले असता अवांतर कुल निर्माण होते कलियुगांतात अशा कुलांचा नाश होणारच हे अवांतर कुल असुरी शक्तीमुळे निर्माण होते त्यासाठीच असुर ध्वंस करावा लागतो एकदा असुरांचा ध्वंस झाला असता त्याला परत जन्म मिळत नाही परंतु एका असुराच्या जागी दहा असुरांचा जन्म त्या स्थानात होऊ लागला आहे धर्मबद्ध संबंधच कायमचे टिकून राहतात यासाठी सगळ्यांनी विधीने कुलगोत्र वर्णाश्रम धर्माचे पालन करावे दिव्यात्माचा आविर्भाव तुरळकपणे होत असतो त्यांना आत्मा एकच असतो त्या आत्म्याचा पुरुषरूपात आविर्भाव झाल्यास स्त्री रूपात त्याच आत्म्याच्या शक्तीचा आविर्भाव होतो त्यांनाच दिव्य दंपत असे म्हणतात असे दिव्यात्मे सृष्टीच्या आधीपासून ते अंतापर्यंत असतात पराशक्ती आणि परब्रह्म हेच अद्वितीय स्वरूपात सायुज्य स्थितीत असतात श्रीपाद प्रभू पुढे म्हणाले आता बघ वेदांत शर्मा नावाचा तूच ब्राह्मण होतास बंगरय्या नावाने सांभारकुलात जन्मला आहेस हे सारे एका काळीस घडले तुझी स्त्री शक्ती तुझ्या तीन पत्नी रूपाने सांभाराची स्त्री बंगारम्मा नावाने जन्मली नुकतीच तुमच्या घरी मरण पावलेली गाय एकेकाळी तुझी पत्नीच होती तुझ्या दिवंगत पत्नीचे चैतन्य आणि त्या गोमातेचे चैतन्य प्रस्तुत बंगारम्मा या नावाच्या महान वनितेच्या चैतन्यात मिळून गेलेले आहे चैतन्य हे जेथून येते तेथेच मूल चैतन्यात जाऊन मिळून जाणे हे निश्चितच सृष्टीचे रहस्य अतिगहन आहे हे समजण्यास सप्त ऋषींची शक्तीसुद्धा अपुरी पडते बंगारम्माचे शरीर बंगरय्यासाठीच नेमलेले आहे यामुळे हे काही धर्मविरुद्ध नाही तू तिच्याबरोबर संसार कर तिच्याकडून तुला शरीर सौख्य मिळणार नाही मी हा निर्णय धर्मस्थानात बसून केलेला आहे प्रकृतीमध्ये आल्यास प्रकृतीचा धर्म मर्यादा यांचे पालन विधिवत करावेच लागते आपल्या अंगावरचे कातडे काढून मला त्याची चप्पल शिवून देते असे बंगरम्मा म्हणाली मी त्याला होकार दिला ती बंगरम्मा जीवित असतानाच तिला नकळत तिने गाईचा जन्म घेतला तिला माहीत नसतानाच ती तुझ्या तिन्ही बायकांच्या रूपात जन्मली जेव्हा चैतन्य तीन चार शरीरात विभाजित झाले तेव्हा त्या प्रत्येक शरीरातील चैतन्याला मीच आहे असा भाव होतो त्यातील एकत्व लक्षात येत नाही कलौ पंचसहस्त्रानी जायते वर्ण संकर असे सांगितले गेले आहे त्याचा अर्थ असा की कुलसांकरय सांगितलेले नाही वर्णसाकरय सांगितले गेले आहे कुलसाकरय झाल्यास नीच जन्मास जावे लागते वर्णसाकरय झाले असता नूतन शक्तीयुक्त अशा नवीन जाती उद्भवतात त्याच्या परिणामता नवीन मानवजातीस दैवत्व लाभते ह्या भूमीवर दैवत्व लाभलेल्या जाती उत्पन्न करावयाच्या आहेत या ब्राह्मण परिषदेचा खरा उद्देश मला माहीत आहे माझ्या आजोबांना आणि वडिलांना कुलातून बहिष्कृत करण्याचे त्यांच्या मनात ठासून भरलेले आहे म्हणूनच मी वेदांत शर्माला कुल बहिष्कृत करीत आहे आजपासून तुझे नाव बंगरय्या असे व्यवहारात येईल सगळीच परिषद भुजकळ्यात पडली एक ज्योतिस्वरूप सगळ्यांच्या देखतच माझ्यामध्ये विलीन झाली तेव्हाच श्रीपा श्रीवल्लभ म्हणाले तुमच्या डोळ्यासमोरच बंगरप्पाची आत्मज्योती वेदांत शर्मात विलीन झाली हा ब्राह्मण आहे का चांडाळ आहे हा निर्णय तुमचा तुम्हीच करावा आम्हाला कुल बहिष्कृत करून त्यासाठी शंकराचार्यांची सुद्धा अनुमती मिळवण्याचा प्रयत्न तुम्ही केलात शंकराचार्य मला काय करतील तुमच्याच डोळ्यासमोर मी आजोबाकडून किंवा आमच्या वडिलांकडून वेदाभ्यास न करताच मी वेद उच्चारण करू शकतो एकाच वेळी अनेक ठिकाणी दर्शन देऊ शकतो शंकराचार्य माझ्यासमोर आले तरी मला कशाची भीती त्यांना त्यांच्या नित्य आराधित शारदा चंद्र मौळेश्वर या रूपात दर्शन देऊन त्यांच्यावर अनुग्रह करीन तेव्हा तरी दुसरा कोणता मार्ग नसल्याने माझा त्यांना देव म्हणून अंगीकार करावा लागेल त्यांचा निर्णय तेव्हा तुमच्यासाठी दुःखप्रद होईल क्षत्रिय परिषद वैश्य परिषद तुमच्या निर्णयाला संमती देणार नाहीत पौरोहित्य कर्मकांड दान शिधा दक्षिणा जर त्यांनी देण्याचे थांबवले तर लेकरा बाळांसह तुमची दिन अवस्थाच होईल मजबरोबर जर भांडण केले तर सर्वनाशाचे मूळ कारण व्हाल मी चतुराश्रमाचे धर्मपालन करावे असे सांगत आहे अष्टदश वर्णाच्या लोकांनी सुख संतोषाने नांदावे असे सांगत आहे तुम्ही आपापल्या धर्माच्या नियमांचे अचूक पालन करून धर्मसंस्थापन करण्यात हातभार लावावा तसे न केल्यास अनेक आपत्ती कोसळतील मी तर शांतच राहणार पण तुमचीच परिस्थिती कष्टप्रद होईल प्रकृतीचे परिणाम देण्याचे दोन प्रकार असतात पहिला एकदम सुधार करणे आणि दुसरा म्हणजे सावकाश सुधार करविणे दुसऱ्या पद्धतीप्रमाणे वेळेचा अवधी पण दिला जाईल तुम्ही जर आपल्यात सुधारणा केली नाही तर विनाशास आमंत्रित केल्यासारखेच होईल मी विनाश करूनही धर्मस्थापन करेन एवढे बोलून श्रीपाद प्रभूंनी मौन धारण केले बंगरप्पा पुढे म्हणाले मला कुठेच आधार नव्हता त्या स्थितीत मी बंगरम्माला घेऊन गावगाव फिरत येथे पोहोचलो आमच्या ह्या आश्रमात मातंगी देवीची प्रतिष्ठा करून जीवन कंठित आहे श्रीपा श्रीवल्लभ या मार्गाने जाताना आमच्या या आश्रमात आले आम्हाला त्यांनी आशीर्वाद दिला आणि ते म्हणाले तुझ्या शरीर पातानंतर तू परत ऋणानुबंधाने ब्राह्मण कुलास जन्म घेशील आणि बंगरम्मा शूद्र जातीत जन्मेल तेव्हा तुम्ही दोघे पती पत्नी व्हाल तुम्हाला संतान पण होईल त्या संतानास कुरुकड्डीत माझी सेवा करण्याची संधी लाभेल सुखी भव बाबा हाच आमचा वृत्तांत आहे आपण या प्रांतात याल तुमच्याजवळ त्यांचे पैंजन आहेत ते पैंजन घेऊन तुम्हाला चर्मपादुका द्याव्यात असा मला त्यांचा आदेश आहे आम्ही मातंगमुनींची कन्या मातंगी देवीचे आराधक आहोत या आईची आराधना केल्यास दाम्पत्य सुख चांगले लाभते हिला राजमातंगी कर्णमातंगी वगैरे नावाने संबोधतात एकदा श्रीपाद श्रीवल्लभांनी भौतिक स्वरूपात या आश्रमात दर्शन दिले त्यावेळी बंगरम्मा दूध गरम करत होती ज्या गोमातेच्या कातड्यांनी ह्या पादुका बनल्या ती गोमाता सुद्धा मान हलवीत समोरून केल्याने तिला दर्शन झाले श्रीपादांनी आमच्याकडून दूध स्वीकारले आम्ही मातंग मातंगदेवीची मूर्ती तिच्या नावाने स्थापिलेल्या संस्थानातील औदुंब वृक्षाच्या खाली अनेक गजापर्यंत खोलवर जाईल आणि तेथे अनेक सिद्ध पुरुषांकडून तिची सेवा होईल ते बंगरम्माला बोलावून म्हणाले बाई तुझा पती खूप अनुकूल आहे पुढच्या जन्मी याच्याकडून तुला सर्व सुख लावेल तुझ्यासाठी सोन्याची बिंदी तयार करून ठेवली आहे तसेच अत्यंत शुभप्रद असे मंगळसूत्रपद तयार केलेले आहे हे दोन्ही हिरण्य लोकात व्यवस्थितपणे ठेवले आहेत उत्तर जन्मात मी स्वतःच तुमच्यावर कृपा करून स्वहस्ताने तुमचा विवाह करवीन एवढे बोलून श्रीपाद प्रभू अंतर्धान पावले बाबांनो तुम्ही आमची गाथा ऐकलीत नेहमी सिद्ध मंगल स्तोत्राचे पठन करीत राहावे तुम्हाला महापुरुषांचा अनुग्रह नक्की प्राप्त होईल सिद्ध महासिद्ध महायोग महायोगी महा हे श्रीपादांचे करचराना वैवासारखेच होय त्यांच्याकडूनच श्रीपाद प्रभू आपल्या संकल्पांची पूर्ती करतात एकदा त्यांनी राजमाता मातंगी देवीच्या रूपात दर्शन देऊन आम्हास अनुग्रहित केले समस्त सृष्टी तसेच सृष्टीचे रहस्य हे सगळे त्यांच्याच हातात असते तुम्ही सदा सर्वदा त्यांचे स्मरण करा ध्यान करा अर्चना करा सर्व सिद्ध तेच आहेत मातेप्रमाणे ते, माते ते तुमची रक्षा करतील कोट्यावधी आईच्या प्रेमापेक्षा श्रीपादांचे आपल्या भक्तांवरील प्रेम कितीतरी उच्च कोटीचे असते अशा रीतीने श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत अध्याय छत्तीसावा समाप्त श्रीपा श्री श्रीवल्लभांचा जय जयकार असो श्री स्वामी समर्थ